माझी विनंती आहे की मुंबई, पुणे या सगळ्या शहरांमधल्या सगळ्यांनी आता पुढे यावं, वेगवेगळ्या कंपन्यांनी पुढे यावं, आपण मानवतेचं उत्तर देऊया. यासाठी मी आपल्याला आवाहन करतोय की आपण सगळेजण मिळून पुढे येऊ आणि या शेतकऱ्याला सांगू, तू एकटा नाहीयेस, आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत.
सांग ना, का, का रडतेस तू?
पाण्याची भीती वाटते.
पाण्याची भीती वाटते? तुझं दप्तर वाहून गेलं?
शासनिक साहित्य वाहून गेले.
नमस्कार, मी अजिंक्य रहाणे. सरकार आपल्या परीने मदत करतच आहे, पण मला असं वाटतं की आपल्या प्रत्येक माणसाची एक जबाबदारी आहे की आपण शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणं. आपल्याकडनं जी काही मदत करता येईल, जो काही सपोर्ट करता येईल तो नक्की करावा.
नमस्कार. सोलापुर में सीना नदी के कारण जो बाढ़ आई है और जो उससे नुकसान हुआ हुआ है, जरूरतमंद परिवारों तक मेडिकल किट्स, खाने की किट्स हम लोग पहुंचाने का काम कर रहे हैं. मैं गुजारिश करता हूं कि आप हर घर, हर परिवार जो इस बाढ़ से प्रभावित हुआ है उसकी आप डिटेल्स लीजिए ताकि हम मिलकर उन्हें वापस खड़ा कर पाए.
नमस्कार, मी आमदार अभिजित धनंजय पाटील. मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की माझ्या मतदारसंघामध्ये माढा तालुक्यामध्ये सोळा गावामध्ये खूप मोठी सीना नदीला पूर आल्यामुळं आणि अतिवृष्टी झाल्यामुळं संपूर्ण तालुका आणि माझी सोळा गावं त्या ठिकाणी खूप मोठ्या धोक्यात आणि संकटात आहेत. त्यांना पिण्याच्या पाण्याच्या बॉटल असतील, जेवण असेल, खाणं असेल, हे सगळं त्या ठिकाणी आम्ही पुरवतोय. परंतु आपल्या परीने जे मदत आपल्याला त्यांना करता येईल ती मदत आपण पोहोचवावी, आपण मदतीला पुढे यावं हे नम्र आवाहन करतो.
तर आपल्याला ज्या गावामध्ये किंवा कुठल्या एरियामध्ये जे मदत पोहोचवायचे, जे सामान वाटप करायचे, जे पण करायचे, त्यासाठी जिल्हास्तरीय मदत कक्ष किंवा तालुकास्तरीय मदत कक्षची परवानगी घेण्याची कुठल्या प्रकारची आवश्यकता नाही. तुम्ही फक्त इन्फॉर्म करून टाका, आम्ही नोट करून टाकू आणि त्याप्रमाणे तुम्हाला मार्गदर्शन करू.